नमस्कार मंडळी, मी प्रवीण सर्वांचं स्वागत करत आहे Princess Aarvi चॅनलवरती. तर सकाळचं वातावरण मंडळी बघू शकता, आता पावसाळा चालू झालेला आहे, त्याच्यामुळे वातावरण सकाळचं जरी असलं तरी संध्याकाळ इव्हिनिंगचं वातावरण असल्यासारखं वाटतंय. तर बघू शकता मंडळी, तर तुम्हाला लक्षात आलंच असेल खेळणी वगैरे पडलेत म्हटल्यानंतर आरवी भैयाची एंट्री झालेली आहे. तर आरवी भैया आल्यामुळे बघा किती कचरा केलेला आहे. तर प्रियानं बघा भरपूर सारं मटेरियल आणलेलं आहे येताना. तर इथं बघू शकता कंस वगैरे आहेत. त्याच्यानंतर भाज्या पण काही आणलेल्या आहेत ताज्या ताज्या मळ्यामधल्या. तर तुम्हाला भाजी पण दाखवतो. तर मंडळी ह्या बघू शकता भाज्या आहेत, तर भेंडी आहे, तर गवार पण आहे मंडळी ताजा ताजा. तर बघू शकता मंडळी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे केशर आंबा आणलेला आहे. तर बघू शकता हा गावाकडचा आंबा आहे, त्याच्यामुळं जे मळ्यामध्ये जे आंब्याचं झाड आहे त्या आंब्याच्या झाडाचे आंबे आणलेले आहेत प्रियानं. तर बघू शकता पाडायला लागलेले आहेत, पूर्ण पिकायला लागलेले आहेत. तर आता प्रियानं सुरुवात केलेली आहे जेवणाची, कारण मलाही खूप भूक लागलेली. कारण तर आता बघूया जेवण कधी बनतंय. तर इथं लसूण वगैरे सोलणं हेच चालू आहे. तर इकडं बघू शकता मंडळी भाजी वगैरे तयार झालेली आहे. तर चपात्या पण बनवणं चालू झालेलं आहे. तर चपात्या बनलं का लगेचच जेवायला मी बसणार आहे, कारण आरवी भायाला पण सोबत आता घेणार आहे. बघूया जेवतात का काय करतायत. तर बघू शकता आजचं माझं जे ताट आहे तर असं आहे, चपाती आहे, कांदा आहे, भाजी जी केलेली आहे एक सुकी केलेली आहे, भात आहे, इथं कणसं वगैरे भाजून घेतलेले आहे आणि तिकडे कणसाचा किस आहे ना, तर त्याची काहीतरी प्रियानं भाजी बनवलेली आहे. तर अशा पद्धतीनं आम्ही आज जेवण करणार आहोत. तर मंडळी या जेवायला तुम्ही पण. तर नारळ गावाकडून प्रियानं आणलेले, तर मी म्हणलं की पोरांना नारळ फोडून पाणी वगैरे पाज, म्हणजे की मुलांना थोडंसं चांगलं असतं त्याच्यामुळं. तर पाणी बघा मंडळी, इतकं एवढं पाणी ह्याच्यामध्ये बनलेलं आहे. तर एवढं
शुभ सायंकाळ मंडळी. तर बघू शकता वातावरण पावसाचं पूर्ण.
तर मंडळी रोज रात्री म्हणजे सायंकाळी पाऊस चालू होतो आणि आत्ताही चालू झालेला आहे तुफान पाऊस. तर बघू शकता मंडळी जबरदस्त पावसाची एंट्री झालेली आहे, कारण रोजच पाऊस मंडळी येतोय. तर पूर्ण समोरचं दिसायचंच बंद होतंय, इतका मोठा पाऊस येतोय मंडळी, बघू शकता तुम्ही. आणि आरवी बायाचं तर वेगळीच गडबड चालू असते, म्हणजे तिथं जाऊन बघतच बसलेले आहेत, कारण विजा वगैरे इतका चमकत होत्या ना, तर आम्ही त्यांना आत नेत होतो आणि हे दोघं जण परत येऊन बाहेर उभं राहायचे. तर मंडळी तुम्ही कोणत्या भागातून व्हिडिओ बघत आहात तेही तुम्ही कमेंट करा, आणि तुमच्या भागामध्ये पाऊस चालू आहे का असेल तर मंडळी नक्की कमेंट करा, कारण एकमेकांना थोडं समजून जातंय.
तर मंडळी तुम्ही बघितलं असेल पाऊस खूप तुफान चालू आहे, कारण असा रोजच पाऊस येतो. ॲक्च्युली दिवसभर वातावरण जे आहे ते म्हणजे ऊन वगैरे पडत नाही आहे, नॉर्मल असतं. आणि एकदा वातावरण पावसाचं होतं आणि चार पाचच्या नंतर मंडळी असाच पाऊस चालू होतो. तर तुम्ही बघितलं असेल किती मोठा पाऊस चालू झालेला आहे, पूर्ण समोरचं सुद्धा दिसत नाही मंडळी. तर तुमच्या भागात मंडळी पाऊस असा चालू आहे का, कमेंट करा मंडळी.
आत्ता मंडळी टायमिंग जे आहे ते साडेसहा वाजलेले आहेत. तर हा जो पाऊस चालू आहे ते मला वाटतं की साडेचार पावणे पाचपासून पाऊस चालू आहे. तर आता बघा थोडं थोडं मंडळी दिसायला लागलेलं आहे, म्हणजे की थोडंसं कमी होतो आणि परत वाढतोय.
कसा पाऊस पडायला लागला रे?
हा मोठा
मोठा पाऊस आहे भैया, पाऊस पडायला आलाय का? खूप मोठा पाऊस आहे ना? पाऊस पाऊस बघितला? जावा बघा, जावा पाऊस. तर मंडळी तुम्ही पाऊस बघितलाच असेल, खूप तुफान मोठा पाऊस चालू झालेला आहे मंडळी. तर तुम्हाला मी एकदम व्यवस्थित दाखवला, इतका मोठा पाऊस चालू झालेला आहे ना, समोरचं सुद्धा मंडळी काही दिसत तुम्ही बघितलंच असेल किती मोठा पाऊस चालू झालेला आहे. खूप मोठा पाऊस चालू झालेला आहे आणि जवळपास मला वाटतं अर्धा तास झाला पाऊस चालू झालेला आहे. तर तुम्हाला लक्षात आलंच असेल मंडळी कशा पद्धतीने विजा वगैरे चमकत आहेत, तर बघू शकता. कसं आहे भैया? आलाय का पाऊस? अरे बापरे, खूप मोठा मोठा पाऊस आहे मंडळी. विजा वगैरे एकदम कडकडाट एकदम जोरात होत होता. मुलांना थोडंसं हे होईल म्हणून मी आतमध्ये नेतोय, तर मुलांनी हट्ट करून मला बाहेर नेलेला आहे. आता मंडळी झाकून घेतो मी.
आता माझं
तर बघा प्रिया म्हणली मी जाते आता, तर ते आता भिजायला लागलेले आहे. तर कडकडाट करत असतील ना मंडळी, तर मोबाईल पण एरोप्लेन मोडवर ठेवणं गरजेचं आहे आणि मुलांना आतमध्ये ठेवणं गरजेचं आहे.
खूपच विजा पावसाचं
बघत बघतच मंडळी संध्याकाळ झालेली आहे आणि इकडे बघू शकता भाजी वगैरे प्रियानं वाटाणा केलेला आहे, तर इकडे भेंडी पण केलेली आहे. आणि तर आता आम्ही जेवणाला सुरुवात करणार आहोत मंडळी. Good night.